निष्पक्ष आणि भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पाडण्यात नोकरशाहीची भूमिका महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी केलं.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित विशेष मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रमांतर्गत आढावा बैठकीत राज्याचे प्रधान सचिव तथा मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम हे मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, स्वीपचे नोडल अधिकारी सुधीर ठोंबरे आणि सर्व उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम पुढं बोलताना म्हणाले की, आगामी निवडणुका यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्वांनी अत्यंत जबाबदारीनं काम करावं. विशेष मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत मतदार याद्या अत्यंत बिनचूक होतील याची संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी आणि मतदार नोंदणी अधिकाऱ्यांनी खात्री करावी. दरम्यान, मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी शनिवारी सकाळी रामवाडी येथील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ई व्ही एम मशीन ठेवलेल्या गोदामाला भेट देऊन ई व्ही एम मशीनची प्रथमस्तरीय तपासणीची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी उपस्थित होते.
आणि नंतर मतदानाच्या दिवस येऊन माझे नाव नाही, माझे नाव नाही असं तक्रार करतात.
सिटी एरियामध्ये
हा, तुम्ही सिटी एरियामध्ये आताच तुम्ही अवेअरनेस क्रिएट करावं लागेल. मतदान मतदार यादीमध्ये नाव तपासण्याचा दिवस पोलिंग डे नव्हे, आज आहे, तसं तुम्हाला लोकांना सांगावं लागेल. How do you want to tell, how do you want to go home to home, whether you want to announce through loudspeakers, whatever is your will.